या ज्या गाड्या आहेत ना, या त्या पात्रतेच्या आहेत का? मी तर असं म्हणेन त्या लायकीच्या आहेत का गाड्या, की इंडियन माणसांना टुरिस्टसाठी ह्या गाड्या चालतील? ए एक मिनिट थांब ना, ए ए बाबा, हा एक मिनिट थांब. ही गाडी तीन महिने जुनी आहे, टुरिस्टसाठी आपल्याच एका भावानं घेतला असेल ना गाडी, तायडे म्हणून नाव आहे त्यांचं. आता मला कॉल आला होता टी व्ही एसचा रोड रोड साईड असिस्टन्सचा, आणि गाडी बंद पडली. मी आलो होतो बॅटरी जंपस्टार्ट करण्यासाठी, पण माहिती पडलं की गाडीचा फ्युल पंप खराब झाला आहे. आफ्टर मार्केटचं सी एन जी ते म्हणतात कंपनीनेच बसवून दिलं आहे, म्हणजे कंपनीने अजूनपर्यंत काढलेलं नाही आहे का? आणि काढले असेल तर आफ्टर मार्केटचा सी एन जी कंपनीच्यात कसं काय फिटिंग करून देऊ शकतात ते? हा भाग वेगळा आहे. मुद्दा महत्त्वाचा आहे की रेनॉल्टसारख्या गाड्या जर अशा तीन तीन चार चार महिन्यामध्ये जर फ्युल पंप खराब व्हायला लागला तर कस्टमर्सचा काय फायदा? आता ह्या गाडीमध्ये त्यांनी पार्टी बसवून आणल्या, ते नुकसान झालं, परत आता ते इथून त्यांचा वेळेचा अपव्यय आणि ह्या सगळ्या बाबी तो माणूस कसा सोसणार ज्याचा हातावरचं पोट आहे. ई एम आय पण भरायचे, टोल पण भरायचा, आणि मग गाड्या घेतल्यानंतर चार महिन्यात अशा गाड्या खराब व्हायला लागल्या तर त्याला जबाबदार कोण असेल? कंपनी काय नुकसान भरपाई देणार आहे का? बघा, तुम्हाला काय वाटते की मग मारुतीच्या गाड्या घेतलेल्या बऱ्या का, त्या टाटाच्या गाड्या घेतलेल्या बऱ्या, क्या मा काय महिंद्राच्या गाड्या घेतलेल्या बघा. बघा, पार्टीनं लगेच आपलं सगळं मटेरियल उतरलं, त्यांना दुसरी गाडी मिळाली, ते चाललेत. पण मुद्दा राहतो ड्रायव्हरचाच, मालकाचा गाडीच्या, की एवढे पैसे घालून, एवढे ई एम आय, एवढे टॅक्स सगळे पे करून जर नवीन गाडी ही जर खराब होत असेल तर या नुकसानीस जबाबदार कोण आहे? बघा, ही रेनॉल्टची triber आहे आणि चेक केली ह्या मुलग्यानं सगळी, तर फ्युल पंप खराब आहे. तीन महिन्यात फ्युल पंप खराब होतो का? आणि जर होत असेल तर कंपनी वॉरंटीमध्ये तो बदलून दिला पाहिजे, देणार, पण हे जे नुकसान झालं आहे ते कोण भरून देणार? म्हणून सांगतो, गाड्या अशा घ्या ज्या मार्केटला जास्त चालतात, ज्यांचे पार्ट सगळीकडे मिळतात. काय तुमचे विचार आहेत नक्की कमेंट करून सांगा मला.